ओम शांती. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे पर मत, पर चिंतन आणि पर दर्शन ने मुक्त बना आणि पर उपकार करा. बाबा या वाणीमध्ये सांगतात, जगापेक्षा इथे लहान लहान मुलंही ज्ञानी बनलेत. लहान लहान मुलांना विचारले तरी ते म्हणतील, मी आत्मा आहे, मी आत्मा परमधाममधून आली आहे. परचिंतन करणारा कधी स्वचिंतन करणार नाही. आपली चूकही दुसऱ्याची आहे असं सांगेल. बाबा म्हणतात, पर मत, पर चिंतन आणि पर दर्शन हे तीन पर खतम करा आणि एक पर उपकारी बना. ओम शांती. पंचवीस नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवच्या अव्यक्तवाणीमध्ये आता आपण बाबांचे मधुर महावाक्य ऐकूया. या वाणीचे टायटल आहे पर मत, पर चिंतन आणि पर दर्शन ने मुक्त बना आणि पर उपकार करा. आज बाबा आपल्या विशेष मुलांना पाहत आहेत. बाबा म्हणतात, जगात मोठे मोठे वैज्ञानिक आहेत, मोठे मोठे चमत्कार दाखवतात, चंद्रावरही जाऊन आले, पण बाबांच्या विशेष मुलांच्या पुढे अंजान आहेत. लोकांनी पाच तत्वांना जाणण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर विजयही मिळवला, पण छोटीशी बिंदू आत्मा जाणू शकले नाही. आणि इथे लहान लहान मुलंसुद्धा आत्म्याबद्दल खूप काही सांगू शकतील. मी आत्मा आहे, आत्मा परमधाममधून आली आहे, आत्म्याचे गुण कोणते? लहान मुलंच नाही तर म्हातारी माता पण नशेने म्हणते, मला परमात्मा भेटला. आणि लोक परमात्मा भेटतो हे पण त्यांना अशक्य वाटते.
एखादा म्हणतो परमात्माला भेटणे खूप कठीण आहे. कोणाकोणाचा तर विश्वासच नाही की या जगात परमात्मा आहे. बाबा म्हणतात इथल्या आत्मा नशेने म्हणतात, लोक शोधत राहिले आणि आम्हाला परमात्मा भेटला. प्रवृत्तीवाले म्हणतात आमच्यामध्ये शिवबाबा आहे म्हणून आम्ही पवित्र आहोत. आणि जगात जे स्वतःला महान आत्मा म्हणवून घेतात ते म्हणतात अग्नी आणि कापूस एकत्र राहू शकत नाही. अपवित्रता परधर्म आहे, पण पवित्रता स्वधर्म आहे. बाबा म्हणतात पुरुषार्थ कमी होण्याचे कारण परमत, दुसऱ्यांचे ऐकणे किंवा दुसऱ्यांच्या गोष्टींवर विश्वास ठेवणे. दुसरे कारण आहे परचिंतन. परचिंतन म्हणजे दुसऱ्याबद्दलचे चिंतन, दुसऱ्यांच्या गोष्टीचे चिंतन. परचिंतनची गती खूप जास्त आणि अधिक लांब असते. बाबा म्हणतात परचिंतन करणारा कधी स्वचिंतन करणार नाही. आपली चूकही दुसऱ्याची आहे असे सांगेल. आणि या उलट स्वचिंतन म्हणजे ज्ञानाचे पॉईंट फक्त रिपीट करणे नाही किंवा कोणाला ज्ञान सांगणे नाही, तर स्वचिंतन म्हणजे आपल्या सूक्ष्म कमजोरी, आपल्या लहान सहान चुकांचे चिंतन करून स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणणे. बाबा म्हणतात तसं ज्ञान ऐकणे आणि ऐकवणे यामध्ये तर सगळेच हुशार आहेत. ज्ञानाचे चिंतन करणे म्हणजे मनन करणे, पण स्वचिंतन स्वतःसाठी असते. बाबा म्हणतात जेव्हा या गोष्टींचा परिणाम समोर येईल तेव्हा हे नाही पाहिल्या जाणार की ज्ञानाचे मनन चांगले केले की नाही केले, किंवा सेवेमध्ये ज्ञानाचा उपयोग चांगला केला की नाही. स्वचिंतनाने परिवर्तन किती झाले, फक्त परिवर्तनच पाहिल्या जाईल.
बाकी मनन कसे केले, किती केले, केव्हा केले, कुठे केले हे पाहिल्या जाणार नाही. कारण सेवेचा एक मार्क धरला तर धारणेचे दहा मार्क आहेत. एक सेवा असते कल्याणाच्या भावनेने केलेली सेवा आणि दुसरी स्वार्थासाठी केलेली सेवा. माझे नाव झाले पाहिजे. बाबा म्हणतात सेवा करायची संधी नाही मिळाली तरी आपल्या वागण्यातून, आपल्या चेहऱ्याने सेवा करा. चेहऱ्यानेच बाबांची प्रत्यक्षता झाली पाहिजे. लौकिकमध्येही एखादा मुलगा बापासारखा चालतो तेव्हा लोकांना त्याची चाल पाहून त्याच्या बापाचीच आठवण येते. तसेच इथेही मुलांचे चालणे पाहून बापाची आठवण आली पाहिजे. हीच सेवा नंबर वन आहे. तिसरी गोष्ट आहे परदर्शन. त्याने असे का केले, तो असंच करतो, त्यांनी केले मग मी केले तर कुठे बिघडले? बाबा म्हणतात परमत, पर चिंतन आणि परदर्शन दर्शन हे तीन पर खतम करा आणि एक पर पर उपकारी बना. यासाठी बाबा म्हणतात नेहमी आपल्याच विशेषता लक्षात ठेवा. स्वतःला विशेष समजाल तर खेळण्यासारख्या गोष्टी होणार नाहीत. मला काही येत नाही, मी करू शकत नाही, मी बोलू शकत नाही, यापेक्षा मला काय काय येते त्याच विशेषता पहा. बाबा म्हणतात मुलं विशेष आहेत आणि पूर्ण कल्पातही विशेष राहतील. पूर्ण कल्पातही कोणत्याच धर्मनेत्याची वा महात्माची अशी विधिपूर्वक पूजा होत नाही जशी देवतांची पूजा होते. फक्त मंदिरातच नाही तर फोटो जरी देवतांचा पाहिला तरी लोक श्रद्धेने मान झुकवतात. बाबा म्हणतात सतयुगात एक एक महाल ज्ञान सरोवरापेक्षाही मोठा असेल.
आता इथे संगमयुगात मुलांना राहायला तीन पावलं पृथ्वी मिळते, तीच चांगली आहे. ओम शांती.